समाधान व्यक्त होत आहे. राज्यातल्या जमीन मोजणीचा निपटारा आता तीस दिवसांमध्ये होणार आहे. महसूल विभागानं परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला असून राज्य सरकारनं या संदर्भातली अधिसूचना जारी केली आहे. या निर्णयामुळे राज्यात प्रलंबित असलेली सुमारे तीन कोटी बारा लाख मोजणी प्रकरणं वेगानं मार्गी लागतील असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. पोटहिस्सा, हद्द कायम, बिनशेती, गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी आणि सीमांकन तसंच मालकी हक्कासाठी अत्यावश्यक असणारी मोजणी प्रक्रिया आता जलदगतीनं पूर्ण होणार असून महाराष्ट्राच्या आजवरच्या कारकिर्दीतला महसूल विभागाचा हा क्रांतिकारक निर्णय ठरल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. महसूल विभागानं भविष्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना आखली आहे. यापुढे राज्यात आधी मोजणी, मग खरेदी खत आणि त्यानंतर फेरफार अशा पद्धतीनं जमिनीचे व्यवहार व्हावेत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. अनेकदा खरेदी खतामध्ये जमिनीचं वर्णन चुकीचं असल्यानं किंवा प्रत्यक्ष जागेवर जमीन वेगळीच असल्यानं मोठे वाद निर्माण होतात. या नव्या पद्धतीमुळे जमिनीच्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता येईल आणि वादविवाद टाळले जातील असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे.